नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण अगदी झटपट बनून तयार होणारी घोसाळ्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही भाजी पचनासाठी हलकी असते, तसेच ही भाजी खूप पौष्टिक असते. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूयात. इथे मी 2 घोसाळे घेतले आहेत, याला गिलके देखील म्हणतात. सगळ्यात आधी आपण याचे देठ काढून घेऊयात आणि याच्यावरती जी साल आहे ती आपण काढून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने याच्यावरती जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. अगदी काही मिनिटात बनवून तयार होणारी ही भाजी आहे. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता, कारण सकाळच्या टायमिंगला खूप घाई असते, तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि खायला देखील ही भाजी खूप छान लागते. तसेच या भाजीचे खूप सारे फायदे आहेत. पचनासाठी खूप चांगली आहे, कॅलरीज कमी आहेत, ज्यामुळे वजन कमी करण्यास उपयुक्त ठरते. फायबर भरपूर प्रमाणात आहे, ज्यामुळे पोट साफ होते आणि डायबिटीजसाठी देखील ही भाजी खूप उपयुक्त आहे. हे बघा, अशा प्रकारे हे सर्व साल काढून झालेली आहे. आता मी याला कापून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. छोट्या छोट्या स्लाइसमध्ये मी याला कट करत आहे, ज्यामुळे आपली भाजी लवकर शिजते. तसेही ही भाजी शिजायला वेळ लागत नाही, 5 ते 6 मिनिटात अगदी लवकर ही भाजी शिजून तयार होते. ही भाजी आपल्याला तेलात फ्राय करायची आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. हे बघा, कापलेल्या घोसाळ्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये 8 ते 9 हिरव्या मिरच्या, थोडंसं तेल आणि 8 ते 9 लसूण पाकळ्या मी यात टाकलेल्या आहे. याला आपण तेलात थोडंसं परतून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या भाजीला छान चव येते. हे बघा, याला आपण मिक्सरमधून काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. तेल गरम झाल्यानंतर यात मी मोहरी टाकलेली आहे आणि त्याचबरोबर जिरे पण टाकलेले आहेत. जिरे मोहरी छान तडतडून द्यायची आहेत. आता मी यामध्ये एक कांदा कापलेला तो टाकत आहे. याला गुलाबीसर रंग येईपर्यंत परतायचा आहे, जास्तही लाल करायचा नाहीये, हलकासा गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला याला परतायचा आहे.
हे बघा, 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत आणि आपला कांदा हलकासा गुलाबीसर झालेला आहे. आता मी यामध्ये थोडीशी हळद टाकतीये. याला एखादं मिनिट परतायचं, म्हणजे आपली हळद तेलात छान परतली जाते. आता लगेच मी यामध्ये वाटून घेतलेला हिरव्या मिरचीचा मसाला टाकून घेत आहे, जो आपण लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेला होता. याला पण एखादं मिनिट परतायचं आहे, कारण याला आपण भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्त परतायची गरज नाहीये. आता धुवून घेतलेले घोसाळे मी यामध्ये टाकत आहे. मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत एकदा मी याला मिक्स करून घेत आहे. आता याला 4 ते 5 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. यात मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये, कारण ज्यावेळेस आपण मीठ टाकतो त्यानंतर भाजीला थोडंसं पाणी सुटतं. तुम्ही पाहू शकता भाजीला आपल्या थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता मी यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. कूट हे ओबडधोबड असावं, जास्त बारीक कूट टाकायचं नाही. मिक्स करून घेऊयात. आणि परत एकदा आपण याला एखाद मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, 1 मिनिट झालेला आहे आणि आपली भाजी छान प्रकारे शिजून तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी भाजी ही बनून तयार होते आणि खूप स्वादिष्ट ही भाजी लागते. ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा.